नमस्कार. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ तूच नीट विचार कर, नक्की नक्की तुला या श्रीकलाशी लग्न करायचं आहे? तेव्हा लगेच गोपाळ इंदूकडे बघत बसतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई तिथे आलेल्या असतात. शकुंतलाबाई गोपाळला म्हणतात, गोपाळ तुझी जेवढी काळजी कुणी घेतली नाही ना तेवढी काळजी तुझी श्रीकलेने घेतली आहे. गोपाळ खरं सांगू का, मला सून म्हणून ती पसंत आहे. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मावशी अगं काय बोलतीयस तू? मावशी मी श्रीकलाचा त्या बाबतीत कधीच विचार केला नाही आणि करणारसुद्धा नाही. माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझं प्रेम कोण आहे तुला माहितीच आहे ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ त्या गोष्टींमधून बाहेर पड. तू जिच्यावरती प्रेम केलंस तिचं लग्न झालंय, तिचा संसार सुखाने चालू आहे. आता तुला तिच्या सुखाच्या संसारात लुडबुड करायची आहे का? हे बघ असं करू नकोस, प्लीज शांत हो. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, आता मला या विषयावरती अजिबात काहीच बोलायचं नाही. हा विषय मला इथल्या इथे थांबवायचा आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ते काही नाही गोपाळ, तू फक्त मला एकाच प्रश्नाचं उत्तर दे, ते म्हणजे लवकरात लवकर तू श्रीकलेशी लग्नाला तयार हो. तेव्हा गोपाळ बोलतो, मावशी असं नाही का वाटत तुला की तू माझ्यावरती जबरदस्ती करतेस? मला ती श्रीकला मैत्रीण म्हणून पसंत आहे, बायको म्हणून नाही, जोडीदार म्हणून तर अजिबात नाही. तू विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, काय कमी आहे तिच्यात? मैत्रीण म्हणून जर का पसंत असेल तर मैत्रीण बायको होऊ शकत नाही का? हे बघ गोपाळ, तू जरा नीट विचार कर. तुमच्या ह्याच्यामध्ये मैत्री आहे तर एक चांगली गोष्ट आहे ना, म्हणजे तुम्ही दोघं आधीच एकमेकांना ओळखता. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, मावशी तू काय बोलतेस? अगं मला त्रास होतोय, माझा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि शुद्धीवर येताच तू नाही तेच खूळ डोक्यात घेतलंयस. मी तुला आधीच सांगतोय. तेवढ्यात इंदू तिथे आलेली असते आणि इंदू गोपाळला बोलते, गोपाळ तब्येत कशी आहे? तेव्हा गोपाळ बोलतो, ठीक आहे, पण तुला तर हेच पाहिजे होतं ना, तुला तर बरं वाटलं असतं या ॲक्सिडेंटमध्ये माझा जीव गेला असता तर, म्हणजे स्वतःचा नवरा लगेच जिंकून आला असता. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट गोपाळ, मी विठुरायाची भक्त आहे आणि माझ्या मनात असं कधीच येणार नाही तुला काहीतरी होऊन माझ्या नवऱ्याने जिंकावं अशी मी कधीच देवाकडे प्रार्थनासुद्धा करणार नाही. गोपाळ, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जिंकणार मात्र माझा अधोक्षजच, काही झालं तरी, कारण तुझ्या मनात फक्त आणि फक्त सुळेची भावना आहे, बाकी काही नाही गोपाळ. गोपाळ तुला काही काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असा वागतोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला आता हा विषय अजिबात ताणायचा नाही आणि हा विषय ताणायचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो.
गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे संपला आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, ते काही नाही, तू मला आधी वचन दे की तू श्रीकलेशी लग्न करणार. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकलाला शकुंतलाबाई विचारतात, शकुंतला, व्यंकू महाराज हाक मारतात. शकुंतलाबाई म्हणतात, आलेच मी, थांबा जरा, मला जरा हिला प्रश्न विचारू दे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतला नको, घाई करू नकोस, जर का गोपाळच्या मनात काहीच नसेल तर तू का असं करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय झालं आई, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं आहे का? त्यावेळेला इंदू बोलते, काही नाही, उगाचच काकीच्या मनात काहीतरी होतं आणि काकी तुझ्याशी बोलणार होती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू थांब, मला तिच्याशी बोलायचं आहे. आणि त्याच वेळेला शकुंतलाबाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू माझ्या गोपाळशी लग्न करशील? मला तू माझी सून म्हणून या घरात पाहिजेस. तेव्हा मात्र श्रीकला मुद्दामून लाजायची नाटकं करते. त्यावेळेला गोपाळला राग येतो आणि गोपाळ बोलतो, म्हणजे तू मुद्दामून मुद्दामून हे सर्व करत होतीस, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे? त्यावेळेला श्रीकला बोलते, काय वाईट आहे गोपाळ, तू माझा एक चांगला मित्र आहेस आणि तुझ्यासाठी मी काहीही करेन, पण मी मात्र शांत बसणार नाही. मला मात्र आता तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं आणि मला आता या विषयावरती वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला मी तुझ्याशी एवढी मैत्री केली, पण तू मात्र माझ्या मैत्रीचा अर्थ वेगळा काढलास आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं तोंड घे आणि इथून आत्ताच्या आता चालती पड. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ मी तुझ्यासोबत मैत्री केली कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणूनच ना. गोपाळ मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला या विषयावर बोलायचंच नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि श्रीकला तू जा इथून. आणि गोपाळ स्वतः श्रीकलाला जोरात ढकलून देतो. तेव्हा मात्र इंदू स्वतःशीच बोलते, बरं झालं या गोपाळनेच हा निर्णय घेतला तो, नाहीतर सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं, मी काय केलं असतं मलाच कळत नाही की काय करावं ते. पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही.
त्याच वेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, आता समजतच नाहीये, मावशीला कसं समजवू. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ मी तुझ्यावरती जबरदस्ती नाही करणार, पण गोपाळ आता तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाहीये की कसं वागावं ते. तेवढ्यात इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ कधी नव्हे तर तू योग्य निर्णय घेतलास आणि या गोष्टीसाठी मला खरंच खूप आनंद आहे. खरं सांगायचं तर गोपाळ ती श्रीकला दिसते तशी नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ते तू मला सांगायची गरज नाही, तुझ्यापेक्षा तरी ती मैत्रीला जागणारी मुलगी आहे. तू काय केलंस, तू तर माझा विश्वासघात केलास आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही इंदू. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ किती दिवस या सर्व गोष्टी अशा मनात ठेवणार आहेस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अगदी मरेपर्यंत. इंदू मी तुला सोडणार नाही आहे आणि मी तर तुझ्याशी बोलणारच नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेवढ्यात अधोक्षज येतो आणि म्हणतो, गोपाळ दादा अरे काय चाललंय तुझं, तू काय वागतोयस कळतंय का तुला? गोपाळ दादा जरा तरी सुधार. आणि खरं सांगायचं तर इंदूला का असा बडबडतोस, इंदूला प्लीज असा बडबडू नकोस. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, जाऊ देत ना, याच्याशी तर बोलण्यातच अर्थ नाही आहे, याला जसं पाहिजे तसंच हा वागणार आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषयच ताणायचा नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळने श्रीकलाशी लग्न करण्यास नकार देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.